सुटला या मैदानातला गट क्रमांक 44 सुटला आणि 44 मध्ये 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे. मधल्या रानाला गती घेतली, होतोय का सेमीला पात्र? अतिशय सुंदर.
घ्या शेवटचा गट लावून घ्या या मैदानातला 45.
43 मध्ये मगाशी सुंदर अशी गाडी पळवली सनी ड्रायव्हर एकंबेकरांनी. नितीन नलावडी वेटणे यांच्याकडून सनी ड्रायव्हर आपल्याला 500 रुपयाचं बक्षीस आहे. ऑनलाईन आपलं बक्षीस ऑनलाईन चेक करा आणि समालोचन करताना 100 रुपयाचं पारितोषिक आपल्या मनापासून धन्यवाद. 43 बैलांची नावं सांगू द्या.
घ्या 45 या मैदानातला शेवटचा फेरा लावून घ्या.
वळवा 45 वळवा. 45 मध्ये क्लास श्री क्षेत्र काशी विश्वनाथ प्रसन्न काळ भरत प्रसन्न आजवा बॅट्स जत. 2ला आई तुळजाभवानी प्रसन्न लावण्य राहुल चव्हाण चेतन बापू मदने रामोशीवाडी. 3ला संत बाळूमामा प्रसन्न सौ सोनाली रामचंद्र खाडे मांडवे या.